शरद पवार गटानं बीड लोकसभा मतदारसंघासाठी बजरंग सोनवणे आणि भिवंडीसाठी सुरेश म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आजवर शरद पवारांनी सात जागांची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र माढा लोकसभा मतदारसंघाची जागा अजूनही जाहीर केली नसल्यानं माढ्याचा तिढा अजूनच वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी रद्द करावी असा दबाव अजूनही कायम आहे. त्यातच मोहिते पाटलांनी मुंबई येथील सिल्वर ओक या ठिकाणी गुप्तपणे शरदचंद्रजी पवार यांची भेट घेतली असून माढ्यामध्ये उमेदवाराच्या गुंता अजूनच वाढल्याचं दिसून येत आहे. कारण महाविकास आघाडीकडून धनगर समाजाचे नेते महादेव जानकर यांनी माढ्यातून निवडणूक लढवावी अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. परंतु अचानक महादेव जानकर यांनी मी आणि माझा पक्ष महायुतीसोबतच आहे आणि महायुतीसोबतच राहणार अशी घोषणा केल्यानंतर महाविकास आघाडीसमोर पुन्हा पेच निर्माण झाला. यामुळे येत्या काही दिवसात महाविकास आघाडीचा माढ्याचा तिढा कशा प्रकारे सुटतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शरदचंद्रजी पवार गटाच्या दुसऱ्या यादीत ही माढ्याचा उमेदवार घोषित न केल्यानं माढ्याच्या उमेदवारीचा तिढा अजूनच वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. यामुळे महाविकास आघाडीकडून तुतारी या चिन्हावर मोहिते पाटील माढ्यातून निवडणूक लढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे मोहिते पाटील यांच्या निर्णयाकडे माढ्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Madha.